श्रोतेहो नमस्कार. ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. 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 तर आता आपण महाशिवरात्री दिवशी नेमकं उपवासाला काय खावं या संदर्भात माहिती घेणार आहोत. तर या दिवशी केवळ पाणी सेवन करूनही राहणार आहेत, त्यानंतर निर्जल उपवासही करणार आहेत, ही पाण्याचं सुद्धा सेवन करत नाहीत. तिसरी गोष्ट म्हणजे शुद्ध सात्विक आहार सेवन करून ही महाशिवरात्रीचा उपवास आपण करायला काय हरकत नाही. आता शुद्ध सात्विक आहार म्हणजे काय, तर यामध्ये फलाहार सेवन करावा. शिवानंद योगी महाराजांनी म्हटलेलं आहे की फलाहारामध्ये दोन प्रकार आहेत, एक म्हणजे ओली फळं आणि दुसरं म्हणजे सुकी फळं. तर त्या ओल्या फळामध्ये चिक्कू, केळी, संत्री, सफरचंद, पेरू, द्राक्षे, डाळिंब, अंजीर, मोसंबी इत्यादी फळांचा आपण वापर करायला हरकत नाही. या हंगामात आलेली जी काही फळं जी आहेत ती फळं स्वच्छ धुवून खावीत. आता सुक्या फळामध्ये खारीक आहे, बदाम, अक्रोड, सुका अंजीर, खजूर, मनुक ही सुद्धा सेवन करायला हरकत नाही.
याशिवाय काही लोक केवळ देशी गाईच्या दुधावरही राहतात किंवा फलाहार आणि देशी गाईचं दूध या दोन्हींचाही या सेवनामध्ये वापर केला तरी चालू शकतो. आणि वृद्ध अशक्त असतील, आजारी असतील अशा व्यक्तींनी शाबू म्हणा, बटाटा, रताळे यांचं सेवन केलं तरी चालू शकतं. तर अशा प्रकारे या शिवरात्रीला उपवास करायला काही हरकत नाही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. थांबूया आपण एवढ्यावर.